या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज सुरुवातीला तुमचं सगळ्यांचं आभार मानतो. याचं कारण काल आणि परवा आपण जे व्हिडिओ केले त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात, भरघोस प्रतिसाद दिलात. महाविकास आघाडी किती जागा मिळवेल याचा अंदाज मी काल बांधला होता, त्याच्यावरही खूप चर्चा झाली, मला फोनही खूप आले. काही लोकांचं असं म्हणणं आहे की मी महाविकास आघाडीला जास्तीत जास्त 24 जागा दिल्या. माझा हा अंदाज खूप कॉन्झर्वेटिव्ह आहे, खूप मवाळ पद्धतीने मी व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीला 28 ते 30 जागा मिळतील. गंमत म्हणजे एका भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याचा फोन मला आला. बघा, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याचा किंवा समर्थकाचा फोन नाही, भाजपच्या जुन्या कार्यकर्त्याचा फोन आला, जो माझा अनेक वर्षांपासून परिचित आहे. त्याने मला असं सांगितलं की विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाविरुद्ध आणि महाविकास आघाडीच्या बाजूने जवळजवळ लाट आहे, मराठवाड्यातसुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे तुमचा जो 24चा अंदाज आहे त्याच्या पुढे महाविकास आघाडी जाऊ शकते. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आणि महाविकास आघाडीचे समर्थक आहे त्यांना सांगतो, माझा 24चा जो अंदाज आहे 22 ते 24 हा मिनिमम अंदाज आहे, मी त्यामध्येही म्हटलेलं आहे. यातला मुख्य मुद्दा हा काँग्रेसला किती जागा मिळतील हा आहे. मी माझ्या अंदाजामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 13, शरद पवारांना 5, 13 आणि 5 18 आणि काँग्रेसला 6 जागा दिलेल्या आहेत. मी असंही म्हटलं, त्याचा रायडर मी काल दिलेला होता की काँग्रेस जितक्या जास्त जागा जिंकेल तेवढी महाविकास आघाडी पुढे जाईल. काँग्रेसने विदर्भामध्ये 2 ऐवजी 4 जागा जिंकल्या तर महाविकास आघाडीच्या जागा 26 होतील. काँग्रेस 6 ऐवजी 10 जागा जिंकू शकली तर महाविकास आघाडी 28 पर्यंत पोहोचेल, असं मी कालही म्हटलं होतं. आजही पुन्हा तेच सांगतोय, महाविकास आघाडीला जितक्या अधिक जागा मिळतील तेवढा मला तुमच्याप्रमाणे आनंदच होणार आहे. याचं कारण महाराष्ट्रातली ही निवडणूक वेगळी आहे, ऐतिहासिक निवडणूक आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या मुजोरीला धडा शिकवण्याची निवडणूक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांशी कितीही मतभेद असले तरी त्यांना अधिक यश मिळावं अशी माझ्यासारख्या नागरिकांची अपेक्षा आहे, पत्रकारांची अपेक्षा आहे. त्यामुळे माझ्या अंदाजाच्या पुढे जर महाविकास आघाडी गेली तर निश्चितपणे मला आनंद होईल. पण आज मी एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे.
बरोबर आठवड्याभरापूर्वी तुमच्या लक्षात असेल तर एक व्हिडिओ मी केला होता आणि त्यामध्ये असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये भांडणं का सुरू झाली आहेत आणि असाही निष्कर्ष काढला होता की जसजसे दिवस जातील तसतशी ही भांडणं वाढणार आहेत. पण मित्र हो, दुर्दैवाने आता ही भांडणं शिंदेंच्या सेनेपुरती मर्यादित नाहीत. आता संपूर्ण महायुतीमध्ये म्हणजे भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिन्ही पक्षामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. नेते आणि कार्यकर्ते एकमेकाकडे संशयानं बघतायत आणि 4 जूनला लोकसभा निवडणुकीचे निकाल जर महायुतीच्या विरोधात गेले तर महायुतीची पावलं म्हणजे महायुतीतल्या तिन्ही पक्षांची पावलं वेगवेगळ्या दिशेने पडू लागतील, फुटीच्या दिशेने ते चालू लागतील आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्यात फूट घडू शकेल, ते एकत्र राहणार नाहीत असा अंदाज ज्यांना राजकारणातल्या पडद्यामागच्या घडामोडी माहिती असतात ती मंडळी व्यक्त करत आहेत. कसं काय ते तुम्हाला सांगतो. हा जो असंतोष निर्माण झालेला आहे महायुतीमध्ये त्यातला सगळ्यात जास्त असंतोष हा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालच्या भारतीय जनता पक्षात आहे. आज भाजपचे अनेक नेते आणि कार्यकर्ते हे मान्य करायला लागले आहेत की उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणजे अविभक्त शिवसेना अशा प्रकारे फोडून किंवा शरद पवारांचा पक्ष फोडून देवेंद्र फडणवीसांनी हिमालया एवढी चूक केलेली आहे. कारण या निवडणुकीत जनतेचा राग जर भाजप विरुद्ध असेल किंवा महायुती विरुद्ध असेल तर त्या एका कृत्यामुळे आहे. दुसऱ्याचं घर फोडून आम्ही सरकार चालवतोय असं लोक म्हणतायत आणि तो संताप प्रत्येक मतदारसंघात व्यक्त होतोय असं भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. पुन्हा जर लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये महायुतीच्या जागा कमी झाल्या, समजा 20 जागा कमी झाल्या, तर कुणाचं नुकसान होत आहे? भाजपचं नुकसान होणार आहे, पण ते कमी आहे, लक्षात घ्या.
भाजपचं 5 जागांचं नुकसान होईल आणि उरलेल्या 15 जागा या भाजपच्या मित्रपक्षांच्या, म्हणजे विशेषतः एकनाथ शिंदे यांच्या किंवा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कमी होतील. म्हणजे हे जे नवे मित्र भाजपने जोडले होते त्यामुळे महायुतीचं मोठं नुकसान होतंय. 42 खासदार होते महायुतीचे 2019ला, 20 जागा कमी झाल्यावर कितीवर येतील याचा अंदाज भाजप कार्यकर्ते सध्या लावतायत. या जागा 28वर येतील की 20-22वर येतील याची चर्चा त्यांच्यामध्ये चाललेली आहे. पण त्यांचं म्हणणं हेच आहे, जर भाजपची प्रतिष्ठा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामुळे कमी होत असेल तर त्यांच्याबरोबर राहायचंच का? लोकसभेला एवढं नुकसान झाल्यावर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर राहून आपल्याला विधानसभा कशी लढवता येईल? विधानसभा निवडणुकीत आपल्या एकट्याच्या ताकदीवर बहुमत मिळवायचं हे महाराष्ट्र भाजपचं स्वप्न आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे होणं शक्यच नाही. ज्या एकनाथ शिंदेंना लोकसभा निवडणुकीत लोकांनी नाकारलं ते त्या शिंदेंच्या नेतृत्वाखाली जर आपण निवडणूक लढवली तर विधानसभेतही मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आणि नेत्यांचा एक मोठा गट असं म्हणतोय, खरं तर भाजपने विधानसभा निवडणूक ही स्वतंत्रपणे एकट्याने लढवायला हवी. युती बरखास्त केली, महायुती बरखास्त केली तरी हरकत नाही. भाजपने सर्वच्या सर्व जागा लढवाव्यात, फार फार तर छोट्या पक्षांना बरोबर घ्यावं, पण भाजपने 240 ते 250 जागा लढवाव्यात छोट्या पक्षांना बरोबर घेऊन, एकनाथ शिंदेना स्वतंत्रपणे जागा लढवायला द्याव्यात आणि अजित पवारांनी स्वतंत्रपणे लढायला सांगावं आणि निकालानंतर जर गरज लागली तर नवे मित्र जोडावेत, असा विचार भाजपच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये चालू आहे. हा विचार सर्वत्र पसरलेला आहे. याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन कोणताही फायदा आपला झाला नाही असं या सर्वांना वाटतंय. संघ परिवाराला सुद्धा हेच वाटतंय. तुमच्या लक्षात असेल, निवडणुकीपूर्वी जे काही सर्वे झाले, उदाहरणार्थ सी वोटरने जे सर्वे केले किंवा इतर चॅनल्सनी जे सर्वे केले, त्याच्यामध्ये भाजपला 27 ते 30% मतं आणि एकनाथ शिंदेना 5%, अजित पवारांना 4% मतं दिसत होती. म्हणजे केवळ 9% भाजपने आपलं नाक कापून घेतलंय असं भाजपच्याच समर्थकांना वाटतंय. या उलट भाजपने तर जर स्वतंत्रपणे निवडणूक लढवली असती तर निश्चितपणे आज जेवढ्या जागा मिळणार आहेत त्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या आणि मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल तर त्याचा उपयोग झाला असता असं या लोकांचं म्हणणं आहे.
भाजप कार्यकर्त्यांचा सगळ्यात जास्त राग आहे तो अजित पवारांवर. अजित पवारांमुळे महायुतीची सर्वाधिक बदनामी झालेली आहे. अजित पवारांवर भ्रष्टाचाराचा आरोप भाजपनेच केला होता, नरेंद्र मोदींनी केला होता 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा, आणि त्यांना आपण बरोबर घेतल्यामुळे लोकांच्या मनातला भाजपबद्दलचा आणि मोदींबद्दलचा विश्वास कमी झालाय, हे आता भाजपचे कार्यकर्ते स्वीकारायला लागलेले. या लोकांना बरोबर घेऊन भाजपला हव्या तेवढ्या जागा लढत्या आल्या नाहीत, कारण भाजपला 35 जागा पाहिजे होत्या, त्या 28 जागांवर समाधान मानावं लागलं. शिंदेना शेवटी 8 ते 10 जागा देणार होते, त्या 7 जागा जास्त द्याव्या लागल्या, 15 जागा द्याव्या लागल्या. पण शिंदेचा जर पराभव झाला तर या जागा देऊनही काही उपयोग होणार नाही, हे आर्ग्युमेंट केलं जात आहे. अजित पवारांच्या उमेदवारांना भाजपच्या ट्रॅडिशनल वोटर्सनी, पारंपरिक मतदारांनी मतं दिलेली नाहीत, हे मी सुरुवातीपासून सांगतोय. बारामतीत मत दिलेलं नाही, मतं दिलेली नाहीत, धाराशिवमध्ये मतं दिलेली नाहीत. जिथे जिथे अजित पवारांचे उमेदवार आहेत तिथे भाजप कार्यकर्त्यांनी सहकार्य फारसं केलं नाही. भाजप कार्यकर्त्यांनी एक वेळ एकनाथ शिंदेना सहकार्य केलंय, पण अजित पवारांना अजिबात केलेलं नाही, कारण अजित पवारांच्या विरुद्धचा हा राग त्यांच्या मनात पहिल्यापासून आहे आणि त्यांना नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांना बरोबर घेण्याचा निर्णय पटलेला नाही. तो राग आत्ताही त्यांच्या प्रतिक्रियामधून प्रकट होतोय, हे लक्षात घ्या. भाजप कार्यकर्त्यांचं असंही म्हणणं आहे की जे व्होट ट्रान्सफर व्हायला पाहिजे होतं, म्हणजे भाजपच्या उमेदवारांना NCPचं वोट यायला पाहिजे होतं आणि शिंदेचं वोट व्हायला पाहिजे होतं. शिंदेचं वोट काही प्रमाणात आलं, ट्रान्सफर झालं, पण राष्ट्रवादीचं वोट हे आपल्याला मिळालं नाही, ते शरद पवारांना गेलेलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं वोट हे शरद पवारांना गेलेलं आहे. आणि अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी विशिष्ट मतदारसंघात कामही शरद पवारांच्या उमेदवाराचं केलेलं आहे, हा गंभीर आरोप भाजपचे कार्यकर्ते करतायत. उदाहरणार्थ माढा मतदारसंघात तिथे तर शरद पवारांचा उमेदवार धैर्यशील मोहिते होते, पण तिथल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, आमदारांनी छुपेपणाने शरद पवारांच्या उमेदवाराचं काम केलं, म्हणजे अजित पवारांच्या माणसांनी शरद पवारांच्या उमेदवाराचं काम केलं, भाजपचा जो कॅन्डिडेट होता निंबाळकर त्याचं काम केलेलं नाही असा आरोप होतोय.
मंत्री असलेले रामराजे निंबाळकर तर यांनी उघडपणे भाजप उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेतली होती. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले यांचं काम अजित पवारांच्या लोकांनी केलं नाही, कारण त्यांचं आणि अजित पवारांचं जे शत्रुत्व आहे ते जुनं आहे, ते आजही चालू आहे. अजित पवारांना ही जागा पाहिजे होती, भाजपने ती दिली नाही, त्यामुळे अजित पवारांच्या लोकांनी सहकार्य केलेलं नाही. छगन भुजबळ यांचा किस्सा तर जगजाहीर आहे. नाशिकची जागा भुजबळांनी लढवावी असं अमित शहांचं म्हणणं होतं, पण शिंदेंनी ऐकलं नाही, भुजबळांनी सहकार्य केलं नाही, भुजबळांनी जाऊन भलत्याच उमेदवाराचं काम केलं. म्हणजे भुजबळांनी सुद्धा शरद पवारांच्या उमेदवाराचं काम केलं. माणिकराव कोकाटे आमदार आहेत तिथले, त्याच नाशिक लोकसभा मतदारसंघातले, त्यांनी सुद्धा शिवसेनेच्या, शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचं काम केलं नाही असा आरोप भाजपचे कार्यकर्ते करतायत. गंभीर आरोप आहे. म्हणजे अजितदादांनी आम्हाला सहकार्य केलं नाही, अजितदादांनी लोकसभा निवडणुकीच गंभीरपणे घेतली नाही. ते 4 जागाच लढत होते, पण त्यांची जिथे पॉकेट्स आहेत पश्चिम महाराष्ट्रात, तिथे जर त्यांनी भाजपच्या उमेदवारांना मदत केली असती तर आपलं बळ वाढलं होत असतं. पण अजितदादा बारामतीतच बसून राहिले, फारसे बाहेर पडले नाहीत. मोदींच्या 19 सभा महाराष्ट्रात झाल्या, पण त्यापैकी 3 ते 4 सभांनाच अजितदादा हजर होते. मुंबईतल्या सभेला ते येतील की नाही ही शंका होती. ते म्हणत होते मी आजारी आहे म्हणून, आणि शेवटी ते आले, पण त्यांची देहबोली संपूर्णपणे नकारात्मक होती असं भाजपचा एक नेताच पत्रकारांना खाजगीत बोलताना सांगतोय. हे लक्षात घ्या तुम्ही, अजितदादांविरुद्ध किती राग आहे. शिंदेंविरुद्धही राग आहे. शिंदेच्या सहकाऱ्यांची संस्कृती, त्यांचं वागणं, भाजपच्या लोकांना ते मान देत नाही, त्या तक्रारी तर जुन्याच आहेत. पण शिंदे जर उद्धव ठाकरेंविरुद्धच्या लढतीमध्ये, मी जो व्हिडिओ केला होता 13 लढतींचा, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यामध्ये म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंना 8 ते 9 जागा मिळतील, त्यांची सरशी होती. अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची सरशी झाली तर शिंदेच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुका आपण लढवूया नको. देवेंद्र फडणवीस किंवा जे कोणी असतील केंद्रातून पाठवलेले, समजा देवेंद्र फडणवीस नको असतील हायकमांडला, तर विनोद तावडेंना जर पाठवलं तर त्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवूया, पण शिंदेच्या नेतृत्वाखाली लढायची नाही असं आता हे कार्यकर्ते ठामपणे म्हणतायत. त्यांचं असं मत आहे की भाजपने या दोघांना जर बरोबर ठेवलं तर किमान 200 जागा लढल्या पाहिजेत, आणि जर बरोबर ठेवलं नाही तर किमान 240 ते 250 जागा लढल्या पाहिजेत, तरच आपण एकट्याच्या बळावर सरकार आणण्याचा प्रयत्न केला असं होईल. खूप असंतोष आहे, खूप खतखततो आहे. म्हणजे हा असंतोष शांत करायचा असेल तर फडणवीसांना आणि भाजपच्या इतर नेत्यांना फार मेहनत घ्यावी लागणार आहे. एरवी गुरुमीमध्ये बोलणारे जे भाजपचे नेते आहेत ते निकाल लागल्यानंतर त्यांचे चेहरे पाहण्यासारखे होतील. युगेंद्र यादव तर म्हणतात की निकाल लागल्यावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा चेहरा बघवणार नाही. माझं तर म्हणणं आहे, अजित पवारांना माहितीच आहे, अजित पवारांच्या गेल्या 2-4 भाषणावरून हे सिद्ध झालेलं आहे की निवडणूक निकाल काय लागणार, आपल्याला फारशा जागा मिळणार नाहीत, म्हणजे 0 जागा मिळतील खरं तर. हे याची कल्पना अजित पवारांना आलेलीच आहे. म्हणून त्यावर पांघरून घालण्यासाठी अजित पवारांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, आमदारांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेऊन त्यामध्ये विधानसभेची चर्चा सुरू केली. अलीकडेच झालेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि ते असं म्हणाले की किमान 80 ते 90 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या पाहिजेत विधानसभेला. अजून लोकसभेचा निकाल लागायचा आहे तरी ते विधानसभेची गोष्ट बोलतायत हे लक्षात ठेवा. विधानसभेला मिळाल्या पाहिजेत अशी त्यांनी मागणी भाजपकडे केली आणि त्याला उत्तर दिलं फडणवीसांनी की भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळे भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळतील. मग भुजबळांनी आपलं स्टेटमेंट बदललं, पण 80 ते 90 जागांची मागणी भुजबळांनी लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी केली. याचा अर्थ असा आहे की भाजपला हे जागा वाटपाचं प्रकरण यावेळेला गेलं त्यापेक्षा अधिक विधानसभेला जड जाणार आहे. जर 80 ते 90 जागा राष्ट्रवादी काँग्रेसला द्यायच्या तर तेवढ्याच जागा या एकनाथ शिंदेना द्याव्या लागतील. 288 जागांपैकी 160 जागा जर गेल्या तर भाजपच्या वाट्याला उरणार काय हे लक्षात घ्या तुम्ही. भाजपला 105 जागा जरी आणायच्या असतील ना तरी कमीत कमी 150 160 जागा लढायला हव्यात. पण 160 जागा जर तुम्ही शिंदे आणि अजित पवारांना देणार असाल तर तुमच्या वाट्याला उरणार काय? त्यामुळे स्वाभाविक आहे की या अजित पवारांची जी मागणी आहे 80 ते 90 जागांची ती मान्य होणार नाही. शिंदे आणि अजित पवारांना फार फार तर 40 ते 50 जागा मिळू शकतात, जे ते स्वीकारणार नाहीत. म्हणजे महायुती फुटणं विधानसभा निवडणुकीपूर्वी अपरिहार्य आहे. शेवटी ही मंडळी म्हणतील की आतमध्ये राहून गळे पकडण्याऐवजी स्वतंत्रपणे लढूया, बघूया काय होतं. किंवा अजित पवार, अशी एक चर्चा चालू आहे की अजित पवार हे पुन्हा एकदा शरद पवारांबरोबर जाण्याचा प्रयत्न करतील. शरद पवारांच्या निकटवर्ती आहेत प्रवीण गायकवाड, यांनी एका चॅनलला मुलाखत दिली आहे, त्यामध्ये ते म्हणतायत अजित पवार हा विचार करू शकतात शरद पवारांकडे परत जाण्याचा. आता शरद पवार त्यांना घेणार की नाही आपल्याला माहीत नाही. शरद पवारांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की आता अजित पवारांसाठी आम्ही परत घेणार नाही. मात्र राजकारणात गोष्टी बदलतात, राजकारणात काल जे होतं तसं आज होत नाही, त्यामुळे शरद पवार आपली भूमिका बदलू शकतात. कदाचित अजित पवारांना जर हे जाणवलं असेल की शरद पवारांबरोबर जाण्यातच आपलं हित आहे, तीच आपली ताकद आहे, तर अजित पवार महायुतीतल्या पक्षांवर छगन भुजबळ टीका करतायत. जितेंद्र आव्हाडांचं जे प्रकरण झालं, त्यांनी नजर चुकीने डॉक्टर आंबेडकरांचा फोटो मनुस्मृतीबरोबर जाळला. त्या प्रकरणात सुद्धा छगन भुजबळांनी जितेंद्र आव्हाडांची बाजू घेतली, म्हणजे भारतीय जनता पक्षाविरुद्ध भूमिका घेतली. म्हणजे भाजपच्या दबावाखाली यायचं नाही हे आता ठरवलं आहे. आणि भुजबळ काय ते स्वतंत्रपणे करत नाहीये, स्वतःच्या मनाने करत नाहीयेत. अजित पवारांशी बोलूनच हे भुजबळांचं सगळं राजकारण चाललेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध भुजबळांनी भूमिका घेतली तेव्हा त्यांना अजित पवारांचा मूक पाठिंबा होता, देवेंद्र फडणवीसांचा मूक पाठिंबा होता. आताही छगन भुजबळ यांना अजित पवारांचा पाठिंबा आहे, कारण भाजपला आता जर भाजपवर दबाव टाकला नाही तर आपलं काहीच चालणार नाही हे या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. तिथे शिंदेच्या सेनेत तर भांडणं सुरूच झालेली आहे. गजानन कीर्तिकर यांच्यावर आम्ही शिस्तभंगाची कारवाई करू असं शिंदेनी जाहीर केलं तरी अजून शिस्तभंगाची कारवाई त्यांना करता आलेली नाही आहे. याचं कारण एका ज्येष्ठ नेत्यावर शिस्तभंगाची कारवाई केली तर आपण फ्लडगेट्स उघडू आणि इतर नेतेही आपल्याला प्रतिआव्हान देतील अशी भीती शिंदेना वाटते. आनंद अडसूळ जे शिवसेनेचे माजी खासदार होते आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, अविभक्त शिवसेनेचे, आता शिंदेबरोबर आहे, यांनी तर पत्रकारांना मुलाखत देऊन सांगितलं की महाविकास आघाडी यावेळेला पुढे आहे आणि जेव्हा मला उमेदवारी दिली नाही अमरावतीहून, ते पूर्वी 2019ला अमरावतीला उमेदवार होते, पराभूत झाले होते, यावेळेला मला उमेदवारी दिली नाही, ही सीट भाजपने नवनीत राणा यांच्यासाठी घेतली. त्यावेळेला मला अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी कबूल केलं होतं की राज्यपाल पद देऊ, आता काय करतायत बघूया. हे शिंदेच्या अपरोक्ष जाहीरपणे बोलतायत त्यांचेच नेते, म्हणजे अमित शहानाच आव्हान देत आहेत. किती असंतोष आहे बघा. आनंद अडसूळ यांचा मुलगा आहे अभिजित अडसूळ, तरुण माणूस आहे, तो तर बंडखोरी करणार होता, त्याला मोठ्या मिनतवाऱ्या करून पटवावं लागलंय. गेल्या वेळेला मी ज्यांची नावं घेतली होती, भावना गवळी असतील, गजानन कीर्तिकर असतील, कृपाल तुमाने असतील, रामटेकला ज्यांना तिकीट मिळालं नाही, किंवा कोकणातले किरण सामंत असतील, हे सर्व शिंदेंवर नाराज आहे. आणि उद्या जर उद्धव ठाकरेंनी आपले दरवाजे उघडले तर यापैकी अनेक नेते आणि शिंदेंचे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत यायला उत्सुक आहेत, हे मी तुम्हाला सांगतो. याचं कारण शिंदेंच्या शिवसेनेला भवितव्य नाही हे आता त्यांना पटायला लागलेलं आहे. जेव्हा लोकसभा निवडणुकीत शिंदेना 3 किंवा 4 जागा मिळतील तेव्हा उद्धव ठाकरे वरचढ ठरले हे सिद्धच होईल. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेला ठाणे जिल्ह्याबाहेर कुणीही विचारणार नाही. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला काही भवितव्य नाही हे यांना कळलेलं आहे. उद्धव ठाकरे आता म्हणतायत की आम्ही त्यांना दरवाजे बंद केलेले आहेत, पण उद्याचे दरवाजे किलकिले जरी केले तरी यापैकी अनेक नेते शिंदेंच्या सेनेतले हे उद्धव ठाकरेंकडे येतील. गजानन कीर्तिकर तर येतीलच, ती तर चर्चा चालूच आहे. गजानन कीर्तिकर हे मनाने शिंदे सेने बाहेर आधीच पडलेले आहेत. दुसरी गोष्ट, शिंदेना ही भीती वाटते की सुप्रीम कोर्टात जी केस चाललेली आहे पक्षांतर विरोधी कायद्यानुसार जो निर्णय दिला राहुल नार्वेकर यांनी त्याच्या विरोधामध्ये, ती जर आपल्या विरोधात गेली आणि त्याचा निर्णय जर विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी लागला तर आपल्याला खुर्ची सोडावी लागेल. म्हणजे भाजपवाल्यांची जी मागणी आहे की शिंदेंच्या नेतृत्वाखाली आपण लढूया नको, ती परस्पर मान्य करावी लागेल. आणि असं जर शिंदेंनी खुर्ची सोडली तर महायुतीची अधिकच बदनामी होईल. मग खुर्ची अजित पवारांना द्यावी लागेल, तात्पुरती का होईना, काही 1-2 महिन्यांसाठी काय होईना. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय विधानसभा निवडणुकीपूर्वी लागू नये अशी प्रार्थना शिंदेंचे लोक करतायत, हे लक्षात घ्या. अजित पवारांवर सुद्धा त्यांची नाराजी आहे, ती त्यांनी उघडपणे बोलून दाखवली होती. अजित पवारांनी आम्हालाही सहकार्य केलेलं नाही, आमच्या उमेदवारांसाठी काम केलेलं नाही. नाशिकचं उदाहरण मगाशीच मी तुम्हाला दिलं होतं, हे तेही बोलतायत. एकूण भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये प्रचंड अविश्वासाचं वातावरण आहे. निराश झालेत अनेक नेते, कार्यकर्ते सुद्धा. जे यश त्यांना मिळेल असं वाटत होतं, खोके मिळाले असतील, पण याच्यामध्ये निवडणुकीमध्ये मतदानानंतर यश देणं हे जनतेच्या हातात आहे. जनतेला काय खोके मिळालेले नाही आहेत, त्यामुळे खोके मिळाल्यामुळे तुम्ही संपन्न झाला असाल, पण लोकांच्या पाठिंब्याची जी संपन्नता आहे तुम्हाला लाभलेली नाही, त्यातून जे नैराश्य होतं येतं ते आता शिंदे सेनेमध्ये आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि काही अंशी भाजपमध्ये उतरलेलं आहे, हे लक्षात घ्या. मी तुम्हाला एक सांगतो, अधिक तपशिलात जात नाही, पण भारतीय जनता पक्षाला असंही वाटतंय की उद्धव ठाकरेच आपल्याबरोबर होते, ते योग्य होतं, उद्धव ठाकरेंना पुन्हा साथ घालावी. तुम्हाला मागे मी एकदा सांगितलं होतं, निवडणूक आयोगाने निशाणी आणि नाव शिंदेना देण्याचा निर्णय घेतला, त्याआधीसुद्धा संघाचे काही नेते उद्धव ठाकरेंना फिलर्स पाठवत होते पुन्हा परत या म्हणून. आता लोकसभा निवडणुकीनंतर भाजपने आणि संघाने उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा साथ घातली तर मला आश्चर्य वाटणार नाही. त्यावर अधिक माहिती हाती येईल तेव्हा वेगळा कार्यक्रम करणार आहे. पण जर उद्धव ठाकरे पुन्हा यांच्याबरोबर आले, समजा येणार नाहीत, आता तरी परिस्थिती अशी आहे, तर शिंदेंचं काय होणार आणि अजित पवारांचं काय होणार हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे महायुतीचं भवितव्य काही खरं नाही, धोक्यात आहे. महायुती विधानसभा निवडणुकीपूर्वीच तुटण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. ही बातमी तुम्हाला मी आठवड्यापूर्वी हिची सुरुवात जेव्हा झाली शिंदेंच्या सेनेतल्या भांडणापासून तेव्हा दिली होती. आता हे भांडण हाताबाहेर जात आहे आणि फुटीच्या दिशेने ही मंडळी वाटचाल करू लागली आहे.
मित्रो, आज इथेच थांबतो. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायचं म्हणजे बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्रायबर झालात की जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. मग तुम्ही माझ्या लाईव्हची वाट बघू शकता, आपली कामं त्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.